बघा, एका शहराच्या लोकसंख्येची वाढ वीस हजारावरून पंचवीस हजार झाली तर लोकसंख्येच्या वाढीचं प्रमाण किती असा प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो, हा विश्वास तुम्हाला देतो. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्वच प्रश्न हे ऑलरेडी अपलोड आहेत. जे प्रश्न नाहीच सापडत बिनधास्त विचारा, मी तुमच्या सेवेसाठी माऊलीच्या कृपेनं तत्पर आहो. हा प्रश्न कसा सोडवायचा? मूळ लोकसंख्या मूळ लोकसंख्या होती वीस हजार. आता नवीन लोकसंख्या म्हणजे वाढवून तयार झालेली ती आहे पंचवीस हजार. म्हणजे विचार जर केला तर लोकसंख्या वाढली किती? त्यासाठी पंचवीस हजारामधून हे वीस हजार वजा करा, याचा अर्थ पाच हजार लोकसंख्या वाढली. हे किती वर्षात वगैरे काही माहिती वर्णन प्रश्नामध्ये नाही. मग प्रश्नाच्या उत्तराप्रत पावलं टाकायची कशी? ही पाच हजार लोकसंख्या या वीस हजारावर वाढली, शंभरावर वाढीचा दर किती असा प्रश्न. लोकसंख्या वाढीचं प्रमाण शेकड्यामध्ये द्यायचं म्हणून इथं गुणीला शंभर घ्या. लेकरांनो, हे दोन शून्य हे दोन शून्य घालवा, हे दोन शून्य हे दोन शून्य घालवा. आता पन्नास छेदस्थानी दोन उरतात, याचा अर्थ पंचवीस टक्के हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं हा माऊलीचा संदेश म्हणून मी निमित्त लक्ष द्या. लेकरांनो, वाघसरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. ग्रुप याच्यासाठी की गणित हा विषय सरावाशिवाय सोपा बनत नाही. आम्ही दररोज असंख्य प्रश्न अभ्यासतो. दररोजच्या दररोजच्या सरावामुळे गणित हा विषय सोपा बनतो. गणिताची भीती उरत नाही, आत्मविश्वास वाढतो. दररोज अभ्यासले गेलेले प्रश्न तुमच्या काळजीपोटी अपलोड केले जातात. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासले जातील, दररोजच्या सरावामुळे गणिताची भीती उरणार नाही, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हक्कदार बनाल.
लक्ष द्या, हा विश्वास, हे वचन वाघ सर तुम्हाला देत आहेत. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके. लोकसंख्येतील वाढ घट ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.